पुढच्या बातमीकडे. समृद्धीच्या आमणे इगतपुरी टप्प्याचं आज लोकार्पण होणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते लोकार्पण होईल. 76 किलोमीटरचा टप्पा आजपासून सुरू होणार आहे आणि यावेळी उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde देखील उपस्थित असणार आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये आज लोकार्पण केलं जाणार आहे आणि यावेळी दोनही उपमुख्यमंत्री देखील उपस्थित असतील. 76 किलोमीटरचा टप्पा आजपासून सुरू होणार आहे. राज्याची राजधानी आणि उपराजधानी हा थेट प्रवास शक्य होणार आहे. आमने ते इगतपुरी ह्या समृद्धी महामार्गाचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते लोकार्पण आज केलं जाणार आहे आणि यासोबतच उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि Eknath Shinde देखील उपस्थित राहणार आहेत. इगतपुरी ह्या समृद्धी महामार्गाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. वैशिष्ट्य काय आहे ते आपण पाहूयात. इगतपुरी ते आमणे असा 76 किलोमीटरचा समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा आहे. 35 मीटर रुंद आणि 6 लेन असलेला दुहेरी बोगदा असा हा मार्ग असेल. आता मुंबईकरांना फक्त 8 तासांमध्ये नागपूर गाठता येणार आहे. नाशिक इथून मुंबई फक्त 2.5 तासामध्ये गाठणं शक्य असेल. समृद्धी महामार्ग 6 लेनचा 120 मीटर रुंदीचा आणि 701 किलोमीटर लांबीचा महामार्ग आहे. ताशी 150 किलोमीटर गतीनं प्रवाशांसाठी महामार्गाचं डिझाईन केलं गेलंय. महामार्गावरती 65 उड्डाणपूल, 24 इंटरचेंज, कसारा घाटामधून जाताना 6 बोगदे, अनेक वाहनं आणि सोबतच पादचारी अंडरपास देखील असणार आहेत. इगतपुरी ते मुंबई दरम्यान कसारा घाटाजवळ 8 किलोमीटर लांब जुळ्या बोगद्यांपैकी एक बनवण्यात आलाय. अत्याधुनिक जर्मन तंत्रज्ञानावरती आधारित फुल वॉटर मिस्ट सिस्टीमचा वापर देखील केला गेलाय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. कुणाल भोईटे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कुणाल, कार्यक्रमाला किती वाजता सुरू होणार आहे? समृद्धी महामार्गाचं आज लोकार्पण मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते होणार आहे. कार्यक्रमाला कोणाची उपस्थिती असेल आणि साधारणतः किती वेळात कार्यक्रम सुरू होईल?
तेजस, एकंदरीत पाहायचं झालं तर 701 किलोमीटरचा हा संपूर्ण समृद्धी महामार्ग आहे आणि याचे 3 टप्प्यात उद्घाटन झाल्यानंतर आता शेवटचा चौथा टप्पा आहे आणि चौथं उद्घाटन जे आहे ते मुख्यमंत्री Devendra Fadnavis असतील, उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या उपस्थितीमध्ये पार पडणार आहे. मी सध्या देशातल्या सगळ्यात मोठ्या बोगद्याजवळ आहे. हा 8 किलोमीटरचा बोगदा आहे आणि अत्याधुनिक यंत्रणांसह सज्ज झालेला आहे बोगदा. आता सर्वच वाहनांसाठी हा या संपूर्ण टप्प्याचं उद्घाटन झाल्यानंतर राज्याची उपराजधानी ते राज्याची राजधानी इथपर्यंतचा जो प्रवास आहे तो सुखकर होणार आहे. अनेक गाव, अनेक जिल्हे यांना जोडणारा हा संपूर्ण समृद्धी महामार्ग आहे. शेतीमाल असेल, त्याचप्रमाणे उद्योजक असेल यांना चालना देणारा हा संपूर्णतः समृद्धी महामार्ग आहे. आणि हा जो बोगदा आपण पाहतो या बोगद्यामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञान जे आहे ते कार्यान्वित करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे या संपूर्ण हा जो 76 किलोमीटरचा टप्पा आहे हा सगळ्यात अडचणींचा टप्पा मानला जातो, कारण दऱ्याखोऱ्यातनं या ठिकाणी सगळ्यात मोठा पूल देखील जो आहे तो याच संपूर्ण 76 किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये आहे आणि दऱ्याखोऱ्यातनं या पुलाचं निर्माण जे आहे ते करण्यात आलेलं आहे. त्यामुळे अडचणींचा सामना मोठ्या प्रमाणात या 76 किलोमीटरच्या या टप्प्यामध्ये करण्यात आलेला आहे. आणि हा जो बोगदा आहे हा आता सर्वच प्रवाशांसाठी, वाहनांसाठी खुला करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Ajit Pawar याचसोबत या ठिकाणचे स्थानिक आमदार आणि मंत्री यांच्या उपस्थितीमध्ये हा संपूर्ण उद्घाटन सोहळा पार पडेल. त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री हे स्वतः याच्यावरून प्रवास करणार आहेत आणि हा जो मार्ग आहे तो सर्वसामान्यांसाठी खुला करण्यात येणार आहे. मात्र राज्याची राजधानी ते राज्याची उपराजधानी हा जो प्रवास आहे तो सुखकर होणार आहे प्रवाशांसाठी. तेजस,
अगदी कुणाल, आपण पाहतोय आज या महामार्गाचं लोकार्पण होईल, सोबतच नाशिक आणि नागपूर हे देखील जवळ होणार आहेत. राजधानी आणि उपराजधानीपर्यंत येण्यासाठी प्रवास शक्य होणार आहे. मात्र या महामार्गामुळे प्रवाशांचं किती वेळ वाचणार आहे आणि त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत हा महामार्ग जे चौथ्या टप्प्याचं लोकार्पण झाल्यानंतर?
3 टप्प्याचं ज्यावेळेस लोकार्पण झालं त्यानंतर सुद्धा वेगवान पद्धतीने आपण नागपूरला पोहोचत होतो. मात्र हा महत्त्वाचा टप्पा आहे, कारण ठाण्यावरून आपण ज्यावेळेस नाशिककडे येतो त्यावेळेस 3 ते 4 तास लागायचे, कारण त्या ठिकाणी घाट असायचा. मात्र या घाटामध्ये आता बोगद्यांची निर्मिती झालेली आहे. हा देशातला माझ्या मागचा जो बोगदा आहे हा देशातला सर्वात मोठा बोगदा आहे आणि याच्यामुळे हा जो प्रवास आहे म्हणजे 701 किलोमीटरचा जरी हा टप्पा वाटत असला तरी सुद्धा ताशी 120 ते 100 किलोमीटर वेगाने ही वाहनं या रस्त्यावरून धावणार आहेत आणि याच्यामुळे परिणाम हा होणार आहे की हा जो प्रवास आहे हा 7, 8 किंवा 9 तासांमध्ये हा प्रवास पूर्ण करू शकणार आहेत. कारण यापूर्वी जर नागपूरला जायचं म्हटलं तर 12 ते 13 तास लागायचे, याचा वेळ खूप प्रमाणात जायचा आणि हाच वेळ वाचवण्यासाठी हा समृद्धी महामार्ग जो आहे तो गेम चेंजर प्रकल्प जो आहे तो म्हटला जातोय. कारण उपमुख्यमंत्री Eknath Shinde असतील, मुख्यमंत्री Devendra Fadnavis असतील यांच्या माध्यमातून हा गेम चेंजर प्रकल्प असल्याचं देखील वारंवार सांगण्यात आलं होतं. याच प्रकल्पामुळे संपूर्ण जे विदर्भातले आहेत, विदर्भातले जिल्हे आहेत, मराठवाड्यातले जिल्हे आहेत, हे सगळे जोडले जाणार आहेत. त्यामुळे एक शेती जे शेतकरी आहेत त्यांना सुद्धा त्यांच्या उद्योगांना चालना मिळेल, त्यांच्या शेतीमालाला चालना मिळेल आणि अनेक जिल्ह्यांना जोडणारा हा समृद्धी महामार्ग आहे. त्यामुळे बहुचर्चित गेम चेंजर प्रकल्प आता पूर्णत्वास आलेला आहे आणि याचं उद्घाटन मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar करणार आहेत. तेजस.
अगदी धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले तपशील आणि सविस्तर माहिती आपल्याकडून जाणून घेऊ.